क्रांतीवीर लहुजी वस्ताद चौक इथं अण्णाभाऊ साठे युवक संघटनेच्या वतीनं श्री राजेंद्र संभाजी वाघमारे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आमदार माननीय प्रशांतरावजी परिचारक उपस्थित होते. त्यांच्या हस्ते सेवानिवृत्त कर्मचारी राजेंद्र संभाजी वाघमारे, मामजी पाटोळे, इंदुबाई पाटोळे, संगीता वाघमारे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना आमदार प्रशांतरावजी परिचारक म्हणाले, राष्ट्राच्या विकासासाठी सैन्य दल, मंत्रालयातील सचिवालय तसेच विविध शासकीय, निमशासकीय वरिष्ठ अधिकारी यांचं जसं योगदान आहे तसंच योगदान या सफाई कामगारांचं आहे, हे नाकारून चालणार नाही. परंतु समाजात योग्य तो मानसन्मान कर्मचाऱ्यांना मिळायला पाहिजे, तो मिळत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. आजपर्यंत समाजावर सफाई कामगाराचं ऋण आहेत आणि आपण ते ऋण कधीच फेडू शकणार नाही. किंबहुना सफाई कामगारांचं पाय धुवून पाणी पिलं तरी सुद्धा हे ऋण फिटणार नाही, अशा पद्धतीचं गौरवोद्गार आमदार श्री प्रशांतरावजी परिचारक यांनी सफाई कामगार यांच्याबद्दल काढले. यावेळी महादेव अदापुरे, दशरथ कांबळे, ॲडव्होकेट किशोर खिलारे, गुरु दोडिया यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच या कार्यक्रमासाठी दलित मित्र नानासाहेब वाघमारे, नगरसेवक गुरुदास अभ्यंकर, राजू सर्वगौड, अमोल डोके, अशोक शिंदे, अप्पा राऊत, संतोष पवार, बजरंग बंदपट्टे, धनंजय वाघमारे, गणेश वाघमारे, भीमराव वाघमारे, अशोक वाघमारे, ज्ञानेश्वर वाघमारे, विठ्ठल वाघमारे, संजय अडगळे, दत्ता खिलारे, धनंजय खिलारे, दत्ता यादव, जीवन कांबळे, उमेश सर्वगौड, प्रदीप रणदिवे, ॲडव्होकेट बादल यादव, बुवा कदम, अमित अवघडे, दत्ता चंदनशिवे, दास अंबुरे, बापू नागेश रणदिवे, खिलारे बाबा घाडगे, नारायण देवकुळे, दशरथ देवकुळे, यल्लप्पा कबाडे, बाळासाहेब सर्वगौड इत्यादी प्रमुख मान्यवर आणि मोठ्या संख्येनं महिला नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शंकर वाघमारे यांनी केले व प्रास्ताविक आणि आभार नगरसेवक कृष्णा वाघमारे यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बापू वाघमारे, संदेश कांबळे, नितीन वाघमारे, अभिजित कांबळे, सदाभाऊ वाघमारे, दीपक वाघमारे, दशरथ यादव, सर्जेराव खिल्लारे, सागर देवकुळे, नितीन वाघमारे, सुधीर रणदिवे, किरण अवघडे, किरण शेंडगे, विघ्नेश वाघमारे, गणेश वाघमारे यांनी परिश्रम घेतले.
वक्त्यांनी सांगितले की राजाभाऊंनी 20-22 वर्ष ही सेवा या ठिकाणी प्रामाणिकपणे केली. तर म्हणजे सफाई कामगाराचे ऋण आपल्या समाजावरती खूप मोठे आहे. म्हणजे त्याचं पाय धुवून पाणी पिलं तरी ती संपणार नाही अशा पद्धतीचे ऋण आहे.